नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची E K Y C घर बसल्या आपण कशी करू शकतो मी तुम्हाला आज ते सांगणार आहे. ती K Y C तुम्ही दोन मिनिटात एकदम फ्रीमध्ये करू शकता. चला आपण ती K Y C करूयात. सर्वात आधी क्रोम ओपन करून घ्यायचा. तर त्यानंतर मी तुम्हाला एक लिंक दिलेली माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, ती लिंक इथं पेस्ट करायची आहे. ही लिंक पेस्ट केल्यानंतर ही वेबसाईट ओपन होईल. तिथे क्लिक करून क्लिक क्लिक करून मग आता ज्या व्यक्ती लाडकी बहीण योजनेचं E K Y C करणार त्यांचा आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. चला आता आपण पटापट टाकून घेऊयात. नंतर हा जो कॅप्चा आहे तो ह्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. मी सहमत आहे क्लिक करून ओ टी पी पाठवायचा आहे आणि त्यानंतर <laughs> ओ टी पी आला तो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी इथे टाकून घ्यायचा आहे, सबमिट करायचं आहे. आणि मग आपला जो वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे. चला आपण टाकून घेऊयात. <laughs> आणि हा जो कॅप्चा आहे तो ह्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मग स ओ टी पी पाठवायचा आहे. चला ओ टी पी आलेला आहे तो आपण ह्या बॉक्समध्ये टाकून घेऊ आणि मग सबमिट करायचं आहे. आणि आणि त्यानंतर हे तुम्हाला हे पेज असं दिसेल, त्यात तुम्ही जात प्रवर्ग निवडून घ्यायचा आहे तुमचा. त्यानंतर ज्या सूचना दिलेल्या त्या योग्य पद्धतीने सूचना दिलेल्या त्या आधी वाचून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर योग्य पद्धतीने जे ऑप्शन आहेत ते चूज करून या बॉक्सवर क्लिक करायचं आहे खाली आणि मग सबमिट करायचं आहे. मग तुमची E K E K Y C यशस्वीरित्या पूर्ण होऊन जाईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला जर काही अडचणी असतील तर कमेंट करा.